हिंगोली विधानसभेतील प्रत्येक गावात जाऊन वंचित मतदारांची नोंदणी करण्याचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकरांचे काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यातून आवाहन. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे बाबुरावजी पाटील माध्यमिक विद्यालयाच्या मैदानामध्ये दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता काँग्रेसच्या कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये भर पावसातही असंख्य कार्यकर्ते उपस्थित असल्याचं चित्र बघावयास मिळालं आहे. भर पाऊस चालू असताना सुद्धा या मेळाव्यासाठी पंचक्रोशीतीलच नव्हे तर तालुक्यातील अनेक गावातील कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं दिसून येत होतं. यावेळी आपले मार्गदर्शन करताना श्री भास्करराव रामराव बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव यांची प्रतिक्रिया.
माननीय श्री सचिनजी नाईक, या जिल्ह्याचे प्रभारी तथा आमचे रकनवड साहेब, त्यानंतर आमचे माजी आमदार, लाडके आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, आमच्या माजी जिल्हा परिषद सदस्य द्वारकादास सारदा, माजी जिल्हा परिषद सदस्य कांतराव हराळ, सभापती मदन इंगोले, माजी जिल्हा परिषद सदस्य भैया देशमुख, तसेच जुमडे साहेब माजी सभापती द्वार, तर उपस्थित सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते व आज पावसानं भाऊ पाटलाचं स्वागत केलेलं आहे आणि हे शुभ संकेत आहे. यापूर्वीची हिस्ट्री एकोणीसशे नव्याण्णवची, ज्यावेळेस शरद पवार काँग्रेस सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता त्यावेळेस भाऊ पाटलांनी काँग्रेसला सांभाळले आणि नव्याण्णवला पहिल्यांदा ते आमदार झाले, दोन हजार चारला दुसऱ्यांदा आमदार झाले, तिसऱ्यांदा दोन हजार नऊला आमदार झाले. तर अशा परिस्थितीत काँग्रेसला सांभाळत भाऊ पाटील इथपर्यंत आले. नंतर जे लोक सोबत होते त्यांच्या कोणाला जिल्हा परिषद सदस्य केलं, कोणाला सभापती केलं, कोणाला शाळा दिली, ही हिस्ट्री या मतदारसंघातल्या सर्व लोकांना माहीत आहे. आणि सभापती केल्यानंतर, शाळा दिल्यानंतर, तीन तीन वेळेस चार चार वेळेस तिकीट दिल्यानंतर हे सोबत नाही, यांच्या अपेक्षा वाढल्या. कारण आज मतदारसंघामध्ये आपण पाहतो की चार चार भावी आमदार म्हणून फिरत आहेत.
ज्याला सभापती केलं, ज्याला शाळा दिली, भावी आमदार म्हणून स्वतः संबोधित करतात. पक्षात प्रवेश पण नाही. सचिन नाईक त्या दिवशी पटोले साहेबांच्या औरंगाबादच्या बैठकीत होतो आम्ही, तर त्या पक्षात प्रवेश नाही, आमदारकी मागतात. यापूर्वी जिल्हा ज्यावेळेस भाऊ पडले त्यावेळेस भाऊ पाटलाला सोडून दिलं, बीजेपी मध्ये गेले, तिथं जिल्हा परिषदचे सदस्य झाले. नंतर बीजेपीचं वातावरण खराब झालं, पुन्हा इकडं काँग्रेसमध्ये येण्याचे प्रयत्न सुरू केले. एक पहिली गोष्ट. दुसरे, ज्याला सभापती केलं शामराव जगताप, आज आमदारकीचे स्वप्न पाहत आहेत. तिसरा विषय सुधीर आप्पाचा, नगराध्यक्षाच्या पदाला तिकीट दिलं, ज्यावेळेस तिकीट दिल्यानंतर निवडून नाही आले, अशा व्यक्तीला आमदारकीचे स्वप्न ते पाहतात. चौथे आमचे विनायक देशमुख, माझ्या विरोधात तीन वेळेस तिकीट दिलं, दोन हजार दोन ला दिलं, दोन हजार सात ला दिलं, दोन हजार बाराला दिलं, गटनेता केलं, पण नाही राहिले सोबत. आम्ही आम्हाला काही नाही मिळालं तरी आम्ही भाऊ सोबत आहे. काही सगळं मिळाल्यावरच सगळं काही प्रगती होत असते असं काही नाही. आम्ही शिक्षण क्षेत्रात प्रगती केली, राजकारण दूर ठेवलं. तर हे सांभाळत असताना आज आजच्या घडीला काँग्रेस पक्षातही काही होऊ शकतंय, कारण निष्ठावंत काँग्रेसला सांभाळणारे एकोणीसशे न्याण्णव पासून तर त्या माणसाला जर तिकीट नाही दिलं काँग्रेस पक्षानं, तर आज मी सगळ्यांच्या वतीने सांगतो, आणि तुम्ही तुम्ही जर सांगा म्हणत असेल तर बोलतो की पक्षाने जर यांचा विचार नाही केला आणि हे जे यांच्या मागं काही पब्लिक नाही, हे काही निवडून येऊ शकत नाही, किंवा यांना बीजेपीच्या व्यक्तीला निवडून आणायचं असेल, यापूर्वी हे सोबत होते तर भाऊ पाटलाचे सत्तावीस हजार मतदान कमी झालेले होते, पण हे सोडून गेले त्यावेळेस भाऊ पाटलाचे भाऊ पाटील चौऱ्याहत्तर हजारावर आले. म्हणून आज जी पब्लिक आहे भाऊ पाटलाच्या पाठीमागे आहे. आज पाण्या पावसामध्ये कोणालाही न आणता पब्लिक आलेली आहे, मनानं आलेली आहे. आणि ज्यावेळेस मनानं कोणी काम करते ना त्यावेळेस परिवर्तन निश्चित होत असते.
म्हणून पब्लिकला परिवर्तनाची गरज आहे, पण नेत्याला नाही आहे. नेत्यांनी जसं जसं बीजेपी मध्ये बाहेरचे लोक राष्ट्रवादीचे घेतले, शिवसेनेचे घेतले, काँग्रेसचे घेतले, याच्याजवळ का भाजपचे आमदार नव्हते का? एकशे पाच आमदार होते, पण त्यांना काही दिलं नाही त्यांनी. इतर पक्षाचे लोक घेऊन पक्ष निवडणुका लढवल्या, पण ज्यांनी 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 पक्ष सोडले त्यांना अजिबात लोकांनी मतदान केलं नाही. लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलं की पक्ष निष्ठा ज्याची आहे त्यालाच लोक मतदान करतात. आज मी सगळ्याच्या वतीने शब्द देतो आणि तुम्ही द्या म्हणले तर देतो. जर अशा माणसाला जर तिकीट द्यावं पक्षानं, तर तुम्ही जर सगळे सोबत असतील तर आपण सगळेजण मिळून त्यांना अपक्ष उभं करू. याच्या यानंतरची प्रोसेस सांगतो. समजा जर तिकीट फायनल आहे, मान्य आहे, पण नाही दिलं तर सगळेजण मिळून त्यांना पुढे करू आणि सगळेजण आपण त्यांच्या सोबत राहू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
पाटलांचा असं कसं येतंय? अरे असं कसं येतंय?
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.